भर उन्हात, मुसळधार पावसात आणि तीव्र थंडीमध्येही प्रवाशांना आसरा मिळावा अशी अपेक्षा असते. मात्र अमरावती जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील टेकडा ताल्ला येथे ही अपेक्षा फोल ठरत आहे. प्रवाशी निवाऱ्याच्या अभावामुळे गावकरी, शेतकरी, रोजंदारी कामगार आणि विद्यार्थी यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे.
सिरोंचा तालुक्यातील टेकडा ताल्ला येथील बस थांब्यावर वर्षानुवर्ष प्रवासी निवाऱ्याची सुविधा उपलब्ध नाही. ग्रामपंचायत परिसराची लोकसंख्या सुमारे 3500 आहे. गावात ग्रामपंचायत कार्यालय, पोस्ट ऑफिस आणि इतर शासकीय सोयी असल्याने येथे दररोज नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. परंतु या भागात शेतकरी, भाजी विक्रेते, रोजंदारी कामगार, विद्यार्थी आणि ग्रामस्थांना बसची प्रतीक्षा करताना उन्हाच्या कडाक्यात किंवा पावसाच्या तडाख्यात उघड्यावर उभे राहावे लागते. प्रवाशी निवाऱ्याच्या अभावामुळे वृद्ध, महिला आणि लहान मुलांना अधिक त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांचा प्रश्न साधा आहे की जेव्हा ग्रामपंचायत आणि शासकीय कार्यालय गावात आहेत, तेव्हा एक साधा प्रवाशी निवारा उभारणे एवढे कठीण का? टेकडा ताल्ला, जाप्राबाद, मोकेला आणि नेमडा परिसरातील रहिवाशांनी प्रशासनाकडे अनेक वेळा निवारा उभारण्याची मागणी केली, मात्र अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. स्थानिकांचे म्हणणे आहे की बस स्टँडवर शेड किंवा आसरा त्वरित उभारावा, ज्यामुळे प्रवाशांना उन्हा पावसापासून संरक्षण मिळेल आणि गैरसोयींचा अंत होईल.
ग्रामीण भागात प्रवासी निवारा हा केवळ एक सोयीचा मुद्दा नाही, तर तो नागरिकांच्या सुरक्षिततेशी आणि सन्मानाशी निगडीत आहे. टेकडा ताल्ला परिसरातील लोकांनी मांडलेली ही मागणी प्रशासनाने किती लवकर मान्य केली हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.